श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत कुंभ राशीच्या जातकांना संपूर्ण जानेवारी हा महिना कसा असणार आहे. या नवीन वर्षाच्या प्रथम आपणा सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या या माहितीला सुरुवात करते. वर्षाचा प्रथम महिना, या महिन्यामध्ये तुम्हाला प्रत्येक कार्याचं नियोजन करून देण्यासाठी प्रथम भावातील शततारका नक्षत्रातील राहुदेव विशेष सहकार्य करणार आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण प्रथम भावातनं राहुदेवांचं गोचर आहे. तुम्हाला सध्या स्थितीमध्ये साडेसाती सुरू आहे, त्यामुळे जीवनामध्ये चढ उतार, कठीण प्रसंग किंवा काही अंशी थोडासा ताणतणाव या सगळ्या गोष्टीतनं तुम्हाला जावं लागतंय. परंतु शेवटची अडीचकी सुरू आहे. शनी महाराजांच्या कृपेने या महिन्यामध्ये शततारका नक्षत्रातील राहुदेव आणि मीन राशीतील शनिदेव तुम्हाला विशेष सहकार्य करतील. तुमचा उत्साह वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण कार्यामध्ये तुम्हाला हस्तक्षेप करायला लावतील आणि प्रत्येक गोष्टीचा आनंद प्राप्त करून देतील. जाऊया धनस्थानावर. आपण कुटुंबाचं सौख्य पाहिलं जातं आणि गुंतवणुकी पाहिल्या जातात. या महिन्यात विशेष गुंतवणुकीची संधी प्राप्त होणार आहे. पंचम स्थानातील मिथुन राशीचे गुरुदेव तुम्हाला गुंतवणुकीसाठी प्रवृत्त करतील. विशेष ठिकाणी, महत्त्वपूर्ण ठिकाणी तुमच्याकडनं गुंतवणुकी करून घेतील. तसेच धनस्थानातील शनी महाराज तुम्हाला कुटुंबाचं सौख्य प्रदान करून देताना काही अंशी मतमतांतर होण्याची शक्यता आहे. एखाद्या महत्त्वपूर्ण गोष्टीवरती चर्चा, वार्तालाप करताना थोडीशी विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. घरावरनं आपण प्रवासाचे योग पाहतो, भावंडांचं सौख्य पाहतो आणि कीर्ती प्रसिद्धी पाहत असतो, परिश्रम पाहत असतो. या ठिकाणचे अधिपती मंगळदेव होतात. मंगळदेवांचं गोचर लाभातनं होतंय. लाभस्थानातील मंगळदेव तुम्हाला लाभाची स्थिती उत्तम करण्यासाठी महत्त्वपूर्ण मदतच करत आहेत. याच महिन्यामध्ये मकर राशीतनं सुद्धा मंगळदेवांचं गोचर होणार आहे. दुसरा पंधरवडा यासाठी अतिविशेष असणार आहे. मंगळदेव मकर राशीतनं गोचर करतील त्यावेळेस तुम्हाला विशिष्ट महत्त्वपूर्ण कार्यामध्ये यश संपादन करून देतील आणि त्या माध्यमातनं कीर्ती प्रसिद्धीचे योग आणतील. परिश्रम जसे होणार आहेत तसाच पराक्रमाचा शुभ संकेत घेऊन येणारा हा संपूर्ण महिना आहे. त्यातील दुसरा पंधरवडा विशेष म्हणता येईल. रविदेवांच्या युतीमध्ये मंगळदेव गोचर करतायत, त्यामुळे काही महत्त्वपूर्ण कार्य अर्धवट राहिली होती ती पूर्ण होऊ शकतात. भावंडांसोबतचे मतभेद होते ते सुद्धा आता कमी होऊ शकतात. मीडिया क्षेत्र, ग्राफिक डिझायनर, इंटेरियर डिझायनर किंवा आर्किटेक्ट तुम्ही असाल तर तुमच्या सगळ्यांसाठी या महिन्यात मंगळदेवांची स्थिती अतिशय शुभ आणि महत्त्वपूर्ण आहे. महत्त्वपूर्ण कार्य तुम्हाला 15 तारखेनंतर हाती घ्यायचे आहेत, त्या सगळ्यामध्ये तुम्हाला यशदायी स्थिती दिसून येत आहे. चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चौथं घर वास्तू वाहन सुखाचं आहे. या संपूर्ण महिनाभरामध्ये वास्तू आणि वाहन खरेदी करायचं असेल तर तुमच्या सगळ्यांसाठी महिन्याचा पहिला पंधरवडा अतिशय श्रेष्ठ महत्त्वपूर्ण असणार आहे. या पहिल्या पंधरवड्यामध्ये तुम्हाला गाडी किंवा घर बुक करू शकता, यासाठी उत्तम कालावधी आहे. राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थानावरनं आईचं सुख पाहिलं जातं. या महिन्यामध्ये मातृसौख्य सुद्धा उत्तम मिळेल. आईसोबत काही मतभेद होते किंवा काही अंशी एखादं मत तुम्हाला आईकडनं अनुमोदन करून घ्यायचं होतं तर नक्कीच त्यासाठी आता प्रयत्न करायचे आहेत. काही मतभेद असतील तर ते नष्ट होऊ शकतात. राशीपत्रिकेतील पंचमस्थान शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतो. प्रणयाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे, कारण पंचमस्थानातच गुरुदेवांचं गोचर आहे. वक्री अवस्थेतील गुरुदेव पंचमातनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस प्रणय स्थिती उत्तम सुधारते, नात्यामधील ओलावा पुन्हा येतो, प्रेम भावना पुन्हा जागृत होते, असे शुभ संकेत घेऊन येत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पंचमातील गुरुदेव हे ज्ञानाचे सुद्धा कारक आहेत, कारण ते त्या स्थानाचे मालक आहेत. त्यामुळे हा संपूर्ण महिना शिक्षणाच्या दृष्टीने सुद्धा अतिशय उत्तम असा असणार आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तुम्ही शिक्षण घेताय, कला, वाणिज्य किंवा सायन्स साईडने तुम्ही शिक्षण घेताय, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला शिक्षणामध्ये उत्तम यश देणारी स्थिती आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी तुमची उत्तम होऊ शकते या महिन्यामध्ये. काही महत्त्वपूर्ण नोट्स तुम्हाला काढायचे असतील किंवा काही महत्त्वपूर्ण नोट्सवरती जास्तीत जास्त रिव्हिजन करायचे असेल तर त्यासाठी सुद्धा हा महिना अतिशय श्रेष्ठ असणार आहे. कुठलंही ऍडमिशन करायचे, फॉर्म फिलअप करायचे, त्यासाठी दुसरा पंधरवडा अतिशय उत्तम असणार आहे. राशीपत्रिकेतील पंचमावरनं संतती सौख्य पाहिलं जातं. या महिन्यात संततीचं सुख भरभरून मिळणार आहे. पंचमस्थानात गुरुदेव आले की संततीचे सुख तुम्हाला मोठ्या प्रमाणात प्राप्त करून देतात. षष्ठ स्थानाकडे जाऊयात. आरोग्याच्या दृष्टीने या महिन्यामध्ये कशी स्थिती आहे? हे धनस्थानातनं गोचर करतायत. भावभावेश नियमाप्रमाणे शनिदेव स्वतःच्या स्थानापासून आठव्या स्थानातनं गोचर करतायत. त्यामुळे या महिन्यामध्ये किरकोळ प्रमाणामध्ये तुम्हाला पाय पावलामध्ये थकवा जाणवणं, पोटऱ्यांना गोळे येणं अशा काही समस्या होऊ शकतात. ज्यांना वाताचे विकार आहेत अशा व्यक्तींना थोडासा या महिन्यामध्ये त्रास संभवू शकतो. राशीपत्रिकेतील षष्ठावरनं आपण स्पर्धक निर्मिती किंवा कलिग्स मंडळींचं सौख्य पण पाहतो. या दृष्टीने सुद्धा हा महिना संमिश्र आहे. सप्तम भाव आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण आहे आपल्या जोडदाराच्या सुखासाठी. या स्थानामध्ये असणारी सिंह रास, या ठिकाणी केतुदेव उपस्थित आहेत. राहुदेव प्रथम भावातनं सप्तमाला पाहतायत आणि केतुदेव या ठिकाणी आहेत. त्यामुळे तुमच्या जोडदाराचं सुख तुम्हाला या महिन्यामध्ये दुसऱ्या पंधरवड्यामध्ये अधिक प्रमाणात मिळेल. महिन्यामध्ये दुसऱ्या पंधरवड्यामध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण कार्य करण्यासाठी तुमच्या जोडदाराचे साथ सोबत मिळू शकते. एखादा धार्मिक आध्यात्मिक कार्य तुमच्याकडनं घडू शकतं. अशा पद्धतीने उत्तम योग आहे. जोडदाराची साथ सोबत मिळाल्यामुळे थोडासा तुम्हाला हा महिना अतिशय श्रेष्ठ आणि उत्तम जाण्यासाठी मदत करेल. राशीपत्रिकेतील सप्तम स्थानावरून आपण पार्टनरशिपमधील व्यवहार पाहतो. तर या बिझनेसमध्ये तुम्हाला सुरुवात करायची असेल तर नक्कीच पार्टनरशिपच्या व्यवसायाला सुरुवात तुम्ही करू शकता. त्यासाठी उत्तम कालावधी आहे. राशीपत्रिकेतील नवम स्थान भाग्यस्थान किंवा शुभ संकेताचं स्थान म्हणून हे नवं घर ओळखलं जातं. आध्यात्मिक प्रगतीचं स्थान म्हणून सुद्धा नवम स्थानाला पाहिलं जातं. या ठिकाणी असणारी तूळ राशी आणि शुक्रदेवांचं गोचर लाभातनं होतंय. शुक्रदेव 17 तारखेनंतर व्ययातनं गोचर करतील, अर्थात त्यांच्या स्वतःच्या स्थानापासून ते चौथ्या घरातनं गोचर करणार आहेत. त्यामुळे थोडंसं तुम्हाला आध्यात्मिक बैठक वाढवतील. 17 तारखेनंतरची स्थिती उत्तम उत्तम असेल. ज्यांना आध्यात्मिक बैठक वाढवायची आहे, ध्यानधारणा उपासनेमध्ये रमायचं आहे, अशांसाठी उत्तम कालावधी आहे. आणि विशेष म्हणजे या महिन्यामध्ये केतुदेवांची दृष्टी, पंचम दृष्टी शुक्रदेवांवरती 17 तारखेपर्यंत आहे. त्यामुळे 17 तारखेपर्यंत सुद्धा तुम्हाला विशेष ध्यानधारणा किंवा यामध्ये मन रमणं या सगळ्या गोष्टी घडू शकतात. एकंदरीत विचार केला तर 1 तारखेपासून 30 तारखेपर्यंत तुम्हाला संपूर्ण महिना उत्तम असणार आहे आध्यात्मिक बैठकीसाठी. तसेच पर्यटनाची संधी सुद्धा या महिन्यात येऊ शकते. तुम्ही एखाद्या आध्यात्मिक धार्मिक स्थळांना भेट देण्याचे सुद्धा तुम्हाला योग या महिन्यात प्रकर्षाने दिसून येत आहेत. शुभ संकेताच्या दृष्टीने आणखीन एक गोष्ट सांगायची झाल्यास तुम्हाला लाभप्राप्तीचे संकेत उत्तम आहेत. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्हाला पैशाचं नियोजन लागू शकतं. एखाद्या व्यवहारासाठी तुम्हाला पैसा कमी पडतोय, एखाद्या बिझनेससाठी पैसा कमी पडतोय आणि त्यासाठी काही जुळवाजुळव करताय आणि त्या काही गोष्टी मनासारख्या होत नाहीयेत, या महिन्यामध्ये त्याचं नियोजन लागू शकतं. तुमच्याकडनं ते उत्तमरित्या होऊ शकतं. अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. राशीपत्रिकेतील दशमस्थान हे करिअर दर्शवतं, तुमची नोकरी, उद्योग, व्यवसाय दर्शवतं. या ठिकाणी असणारी वृश्चिक राशी आणि मंगळ देवतेचं गोचर मकरेतनं होणार आहे 12 तारखेनंतर. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्हाला विशिष्ट खर्च होईल तो व्यवसायासाठी. नोकरीसाठी अतिशय श्रेष्ठ स्थिती असणार आहे. रविदेव मंगळदेव युतियोग करणार आहेत. त्यामुळे या महिन्याचा दुसरा पंधरवडा नोकरदार वर्गाला अतिशय उत्तम असेल. त्या दृष्टीने हा महिना संमिश्र असणार आहे. 15 तारखेनंतरची स्थिती थोडीशी खर्चिक दिसून येत आहे, पण व्यवसायासाठी, उद्योग व्यवसायासाठी तुमचा पैसा विशेष खर्च होताना दिसून येत आहे. रिअल इस्टेटमध्ये तुम्ही काम करताय किंवा मेडिकल क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, तुमच्यासाठी या महिन्यामध्ये खर्चाची स्थिती असणार आहे. या महिन्यात तुमच्याकडनं अधिक खर्च होणार आहेत. याचबरोबर ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक वधूवरांना सांगू इच्छिते, तुमच्या राशीप्रमाणे तुम्हाला पाचवा गुरु आहे. पाचव्या गुरुमध्ये विवाहाचं कार्य सिद्धीला जातं. तुम्हाला हवा तसा जोडीदार तुम्हाला पाहण्यात येतो किंवा तुमच्या विवाहाचं कार्य जुळवून येण्यासाठी नक्कीच तुमच्याकडनं किंवा तुमच्या कुटुंबियांकडनं विशेष प्रयत्न होत असतात. त्यामुळे पाचव्या गुरुमध्ये विवाहाचं कार्य सिद्धीला जाणार आहे. तुमचे प्रयत्न अधिक होणं आवश्यक आहे. सगळ्यात महत्वाची आहे ती उपासना. उपासना काय कराल? 12व्या स्थानातनं मंगळदेवतेचं गोचर आहे. या महिन्यातील 17 तारखेनंतरची स्थिती थोडीशी क्रोधाकडे वळणारी असणार आहे. त्यामुळे सगळ्यांना प्रथम सूचना, मंगळदेव मकरेतनं गोचर करतात आणि विशेष म्हणजे ते व्ययस्थानातनं गोचर करतात, त्यावेळेस तुमचा स्वभाव थोडासा क्रोधी होऊ शकतो. कुठल्याही निर्णयावरती तुम्ही पटकन रिॲक्ट करणं अशा पद्धतीने स्वभावामध्ये परिवर्तन होऊ शकतं. म्हणून संपूर्ण महिना तुम्हाला गणपतीची उपासना करायची आहे.
गणपती स्तोत्र पठणात ठेवलं तर अतिशय उत्तम राहील. तुम्हाला सध्या स्थितीमध्ये साडेसाती आहे, त्यामुळे नित्य उपासनेमध्ये मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसा ठेवणं अतिशय उपयुक्त ठरू शकेल. आज आपण समजून घेतलं कुंभ राशीच्या जातकांना संपूर्ण जानेवारी महिना कसा असणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लगेचच कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. पण या चॅनलवरती नवीन असाल लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. यावरती महत्त्वपूर्ण व्हिडिओज अपलोड आहेत, राशीफळ आहे, नक्की समजून घ्या. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही समजून घ्या आणि तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांचा व्हिडिओ त्यांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येत आहेत, समस्येतनं जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, नक्कीच मला संपर्क करू शकता. त्यासाठी खाली मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती यायचं आहे. जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाणी माहिती नोंदवून तुम्ही संपर्क करू शकता. त्याच माहितीसह तोपर्यंत आत्ता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.